प्रत्येकाच्या आयुष्यात जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम हा खूप महत्त्वाचा असतो. आयुष्यात आपण सगळे विषय हे कोणत्या ना कोणत्या शाळेत शिकू शकतो, पण जबाबदारी नावाचा विषय कोणत्याच शाळेत शिकवला जात नाही. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. मन मारून जगण्यापेक्षा मन भरून जगा, कारण इथला मुक्काम केव्हा संपेल हे सांगता येत नाही. शांत व प्रसन्न मन हे शेवटचे असे हत्यार आहे की जे जीवनातील कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना सामोरे जाण्यास सज्ज करते. आयुष्यात खुश राहायचं असेल ना, तर लोकांचं बोलणं मनावर घ्यायचं नाही. कधी कोणावर डिपेंड राहायचं नाही. हे प्रेम, मैत्री किंवा कोणतंही नातं असो, जेव्हा तुम्ही एकटे असता, जेव्हा तुम्हाला त्यांची गरज असते, नेमके तेव्हाच ते बिझी असतात. असेच मोटिवेट करणारे विचार ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वतःवरचा आत्मविश्वास दृढ असला की कुणाच्याही विश्वासाची उणीव भासत नाही. ज्याने पावलोपावली आयुष्यात दुःख भोगले तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्या इतकी कोणालाच ठाऊक नसते. जेव्हा कधी तुमची चूक नसतानाही तुमच्यावर अन्याय होत असेल ना, तर समजून घ्या की अन्याय करणाऱ्यांचे चांगले दिवस काही वेळापुरतेच मर्यादित आहेत. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचे कर्म आणि त्यावर तुम्ही कसा प्रतिसाद देता हे तुमचे कर्म. इतरांच्या भल्यासाठी कार्य करा, ते तुमच्याकडे अनपेक्षित मार्गाने येऊन जाईल. तुम्हाला तेच मिळणार जे तुम्ही दुसऱ्यांना देणार, मग ते प्रेम असो, इज्जत असो किंवा धोका असो. कर्म हे रबरासारखे असते, तुम्ही त्याला ताणू शकता आणि जसे ताणाल तसे ते तुमच्याकडे परत येईल. आयुष्यात कधी कधी असं वाटतं, काही माणसं थोडी आधी भेटली असती तर बरं झालं असतं आणि काही माणसं भेटलीच नसती तर आणखी बरं झालं असतं. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम तिच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावली आहे ते. वेळ निघून गेल्यावर प्रत्येकाला कळते, जपले असते तर संपले नसते. संपत्ती, प्रेम आणि नाती.
संघर्ष वडिलांनी शिकवला, संस्कार आईने शिकवले, बाकी सर्व तर दुनिया शिकवते. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसे शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. प्रत्येक दिवस हा चांगला असेल असं नाही, पण प्रत्येक दिवसात काही ना काही चांगले जरूर असते. पैसा माणसाला वर नेऊ शकतो, पण माणूस कधीही पैसा वर घेऊन जाऊ शकत नाही. समजदार व्यक्तीसोबत काही मिनिटे केलेली चर्चा ही हजारो पुस्तके वाचण्यापेक्षा श्रेष्ठ असते. आयुष्य हे दुचाकी चालवल्यासारखे आहे. तोल सांभाळण्यासाठी पुढे जात राहावं लागेल. ठरलेल्या साच्यापेक्षा वेगळी गोष्ट वेगळ्या पद्धतीने सांगायला गेलं की दारं आपोआप बंद होतात. भरपूर गैरसमज करून घेण्यापेक्षा थोडंसं समजून घेतलेलं काय वाईट. माणसे प्रेम करण्यासाठी असतात आणि पैसा वापरण्यासाठी असतो. हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केले जाते आणि माणसं वापरली जातात. आजकाल बऱ्याच गोष्टी बदलू लागल्या आहेत. लोकांची पाकिटं वजनदार झाली आहेत आणि नाती हलकी झाली आहेत. जीवनात यशस्वी होण्यासाठी दोन व्यक्तींचा खूप मोठा सहभाग असतो. एक निंदक आणि दुसरा स्पर्धक. कारण दोन्ही व्यक्ती माणसात जिद्द निर्माण करत असतात. जिथे आपण ठेच लागून पडतो तिथूनच सुरुवात होते सांभाळून चालायची, मग ती ठेच पायाला असो किंवा मनाला. आयुष्यात काही गोष्टी प्रयत्न करूनही मिळत नसल्या तरी त्यांच्या मागे धावताना मिळालेला अनुभव बरंच काही शिकवून जात असतो. माणसाचं मन टूथपेस्टसारखं असतं. त्यातून एकदा शंकेची, गैरसमजाची पेस्ट बाहेर आली की ती परत आत जाणं जवळजवळ अशक्यच असतं. परिस्थिती आपल्याला खूप काही शिकवून जाते, खूप काही अनुभव देऊन जाते. आयुष्यात कसं जगायचं हे सुद्धा परिस्थिती शिकवून जात असते. संपर्कातल्या व्यक्तींना पारखताना स्वतःच्याच नजरेने पारखावे. दुसऱ्यांनी दिलेला चष्मा घालून पारखल्यास बऱ्याचदा त्यांची खरी ओळख होतच नाही. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कौतुक आणि टीका या दोन्हींचाही स्वीकार करा, कारण झाडाच्या वाढीसाठी ऊन आणि पाऊस या दोन्हींचीही गरज असते. लोक रस्ता चुकीचा निवडतात आणि नशिबाला दोष देत बसतात. त्यांच्या वेळेपुरता वापर करून घेणारी लोकं कधीच आपली नसतात. मनाचा व्यवहार जपणारा माणूस धनाचा हिशोब कधीच ठेवत नाही.
मदत ही एक अशी बाब आहे, केली तर विसरतात आणि नाही केली तर लोक लक्षात ठेवतात. संधी आणि सूर्योदय या दोघांमध्ये एकच समानता आहे, ती म्हणजे उशिरा जाग येणाऱ्यांना या दोन्हीही मिळत नाहीत. राग मनात ठेवून गोड बोलणाऱ्या माणसांपेक्षा प्रेम मनात ठेवून रागवणारी माणसं खूप चांगली असतात. जीवनात अशी माणसं भेटावीत जी चालणाऱ्याला पाडणारी नसावीत, तर पडलेल्या माणसाला उठवून चालायला लावणारी असावीत. निष्ठेने आणि तत्वाने जे कमवाल ते आयुष्याच्या बेरजेत जमा होतं. बाकीचं सर्व तर नियतीच्या वजाबाकीत गायब होत असतं. जीवनात संयम राखला तर आपलं अस्तित्व कुणीच संपवू शकत नाही. ज्याने पावलोपावली आयुष्यात दुःखच भोगलंय तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्याइतकी कोणालाच ठाऊक नसते. आयुष्यात ज्याच्याकडे आनंद असतो त्याच्याकडे पैसा नसतो आणि ज्यांच्याकडे पैसा असतो त्यांच्याकडे आनंद असेलच असे नाही. भूक लागली म्हणून भाकरीऐवजी पैसा खाता येत नाही आणि पैसा जास्त आहे म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही. म्हणजे जीवनात पैशाला ठराविक रेषेपर्यंतच स्थान आहे. अखंड यशाने आपल्या जीवनाची केवळ एकच बाजू कळते, दुसरी बाजू कळण्यासाठी अपयशाची गरज असते. असे सकारात्मक आणि आपल्या मनाला मोटिवेट करणारे विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.